हाय हॅलो नमस्ते फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत, मस्त. आज आपण बघणार आहोत चण्याची छानपैकी ग्रेव्हीवाली भाजी. हे चॉकलेटी चणे आहेत है ना. तर आपण आपण बघू मस्तपैकी त्याचे साहित्य. नेहमीप्रमाणे मोहरी, जिरं, हळद, तिखट, काळा मसाला, धणा पावडर, हिंग, वाफवलेले चणे. त्यात मी वाफवताना लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि अद्रक किसून टाकलेलं आहे. ही आहे पेस्ट. यात कांदे, टोमॅटो, कढीपत्ता, पुदिना, सिमला मिरची हे समप्रमाणात घेतले. दोन कांदे, दोन मिरच्या, दोन टोमॅटो, थोडासा कढीपत्ता, पुदिनाचे सात आठ पानं आणि एक वाटी खोबरं, असं हे वाटण तयार करून घेतलेलं आहे आपण. काही जणांना कढीपत्ता आवडत नाही तर आपण हा वाटणामध्ये करून घ्यायचा तयार. थोडी कोथिंबीर. हे आहे चहा पावडरचं उकळलेलं पाणी. हा sonsandhya'j kichanचा सिक्रेट मसाला, मीठ, उकळलेलं पाणी. चला तर मग आता आपण तयार करूया चण्यांची भाजी. तर नेहमीप्रमाणे आपण तेल तापत कढईत तेल तापत ठेवलेलं आहे. आपण एक चमचा तेल त्याच्यात टाकलेलं आहे. आता त्याच्यात आपण टाकणार आहोत मोहरी जिरं. मोहरी जिरं चांगलं ते तडतडू देऊया आपण. मोहरी जिरं छान तडतडायला लागलं की आपण त्याच्यात टाकणार आहे हा वाटण केलेला कांदा, लसूण, आल्याची पेस्ट. सगळं ते वाटण केलेलं आपण त्याच्यात टाकणार आहे. ते वाट असं वाटण केलेलं ते परतून घ्यायचंय. छान तेल सुटेपर्यंत ते परतायचंय. गॅस मोठा करायचा. ते परतत असताना त्यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे छान असं मिठाची चव देखील त्या कांद्याच्या ह्याच्यात छान उतरते. तेल सुटेपर्यंत आपण परतायचंय. तर मग बघा फ्रेंड्स, छान असं त्याला तेल सुटलेलं आहे. त्यात आपण टाकणार आहोत एक चमचा लाल तिखट, थोडी हळद, साधारण दीड चमचा धणा पावडर, त्यात टाकणार आहोत आपण एक चमचा काळं तिखट. छान असं परतून घ्यायचंय. कलर आणि सुगंध पण छान असा आलेला आहे त्याला. बघा आता किती छान तेल सुटतंय. छान परतत परतून घ्यायचं, परतत परतत जायचं, छान असं कोरडं करायचं त्याला. मंद आचेवर छान असं होऊ द्यायचं. छान सुवासिक वास पण यायला सुरुवात झाली, सुगंध. त्यात आपण थोडासा घालणार आहोत sonsandhya'j kichanचा sonsandhya'j kichanचा टॉप सिक्रेट मसाला. एक चमचा, छोटा एक चमचा टाकलेला आहे, घातलेला आहे आपण. त्यात टाकणार आहोत आपण हे उकडलेले चणे, ज्यात लसूण आणि आलं आपण शिजवतानाच टाकलेलं आहे, मीठ आणि ते चणे त्यात टाकायचे आहेत. बघा चणे टाकल्यानंतर छान अशी उकळ आलेली आहे. त्यात आपण टाकणार आहोत चहाचं पाणी जे आपण केलेलं होतं ते. छान असा त्याला रंग देखील येतोय चहाच्या पाण्याने. त्यात थोडंसं घालूया आपण. जर ग्रेव्हीची करायची असली तर एवढंच पाणी राहू द्यावं, थोडी पातळ करायची आहे तर त्यात आपण टाकू उकळलेलं गरम पाणी. आपल्या आवडीनुसार ग्रेव्हीची पाहिजे तर कमी पाण्यात. आता याला चांगलं असं उकळी येऊ देऊ आपण. गॅस थोडा मोठा केलेला आहे. तर मग फ्रेंड्स बघा किती छान उकळ फुटलेली आहे. भाजी आपली तयार होत आलेली आहे. फक्त दोन मिनटं त्याच्यावर आपण झाकण ठेवूया.
मिनटं आपण त्याच्यावर झाकण ठेवलं होतं. आता झाकण उघडून पाहूया. छान अशी वाफ पण भरलेली आहे, सुगंध पण छान येतोय. आता आपण हे सर्व्हिस बाउलमध्ये काढून घेऊया. तर मग बघा फ्रेंड्स, आपली लाल चण्याची भाजी तयार आहे. तर मग फ्रेंड्स, sonsandhya'j kichanच्या नवीन नवीन रेसिपीसाठी आपण sonsandhya'j kichanला लाईक, शेअर, सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Thanks to all.